87 NPS news Nashik चॅनलला शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा.
छावा क्रांतीवीर सेना प्रणित शंभू नारायण ग्रुप आयोजित नाशिकचा विघ्नहर्ता भव्य 21 फुटी मूर्ती. प्रदेशाध्यक्ष छावा क्रांतीवीर युवा सेना अध्यक्ष शंभू नारायण ग्रुप शिवा तेलंग, महिला अध्यक्ष शंभू नारायण ग्रुप व महिला आघाडी शिवसेना सौ पूजा शिवा तेलंग यांनी गामणे ग्राउंड, पाथर्डी फाटा, नाशिक येथे केले असून आठव्या दिवशीचे मानकरी नाशिक इंदिरानगर पोलीस अधीक्षक तृप्ती सोनवणे यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी मंडळाचे पदाधिकारी उपस्थित होते. दरवर्षीप्रमाणे गणेशोत्सव विविध सांस्कृतिक कार्यक्रम प्रजापती ब्रह्मकुमारी संस्थेने व्यसनमुक्ती नाटक सादर केले. अंमली पदार्थ विरोधी जनजागृती पोलीस आयुक्तालय नाशिक शहर यांच्यामार्फत करण्यात आले. इंदिरानगर पोलीस स्टेशनचे पोलीस अधीक्षक तृप्ती सोनवणे यांनी अंमली पदार्थ जनजागृती मार्गदर्शन केले. मंडळाच्या वतीने सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून परिसरातील नागरिकांनी लाभ घेण्याचे आवाहन पूजा तेलंग यांनी केले आहे. गामणे स्टेडियम, वासननगर, पाथर्डी फाटा, नाशिक. प्रतिनिधी 87 NPS news, Nilesh Shekokar, Nashik.
Police स्टेशनला मी प्रभारी अधिकारी होते आणि त्या ठिकाणी असाच आपल्या इंदिरानगरपेक्षा किंवा तुम्ही भद्रकाली म्हणा तसा मिक्स एरिया होता. हिंदू मुस्लिम सर्व समुदायाचे लोक राहायचे, मोमीनपुराचा एरिया होता आणि आपल्याला थोड्याफार प्रमाणात ते निश्चित माहिती आहे की ड्रग्सची जी नशा आहे ती थोडंसं त्या भागामध्ये जास्त प्रमाणात असण्याची एक सांख्यिकी माहिती सांगते. तर त्या भागामध्ये अशा प्रकारचे प्रयोग आम्ही खूप केले आणि त्यातून खूप ट्रिमेंडस बदल हा त्या एरियामध्ये मला बघायला मिळाला. तर निश्चित अशा प्रकारचे प्रबोधनपर कार्यक्रम हे समाजात बदल आणतातच आणि फक्त त्याला एक चांगल्या सकारात्मक विचारांची जोड हवी असते आणि आपल्यासारखे कृतिशील लोक हवे असतात. खूप खूप अभिनंदन. येस, अगदी बरोबर आहे.